ना काही काही ना काही मुद्दे पुढे येत राहतात. आज आपण जीएसटी वर बोललो, करमुक्त देशावर बोललो, आज आपण आरोग्यावर बोललो, विजेवर बोललो, कचरा व्यवस्थापनावर बोललो, आज आपण प्रतिकार करायचा प्रस्थापितांच्या विरोधात हा विषय आपण घेतला. अनेक विषय सातत्याने पुढे येत राहतात. पेन्शनचा मुद्दा सुद्धा आज आपण घेतला. आज कचऱ्याचा मुद्दा जो महत्वाचा मुद्दा, मी पुन्हा एकदा तुम्हाला त्याचा खुलासा करून दा- सांगतो. या शहरातला जर पूर्ण कचरा मला दिला तर या जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याला रासायनिक खत घ्यायची गरज पडणार नाही. इतकं खत तुम्हाला तयार करून दाखवेल, हे पण मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तुमची घाण ही आमच्या शेतकऱ्यांसाठी आहे छान, कारण त्याच्यातून आम्हाला नैसर्गिक खत प्राप्त होतं आणि जो उरलेला प्लास्टिकचं मटेरियल असतं ते एम I D सीमध्ये जाऊन बर्नरमध्ये जळून त्यांनाही त्याच्यातून मदत होऊ शकते. अशा पद्धतीने सुंदर असं व्यवस्थापन हिचं होऊ शकतं. पण त्याच्यासाठी तुम्हाला मला मदत करावी लागणार आहे, तुम्हाला ती ताकद द्यावी लागणार आहे. तुम्हाला हे म्हणून चालणार नाही की याच्याकडे पक्ष नाहीये, तुम्हाला हे म्हणून चालणार नाही की याच्याकडे ते सगळं नाहीये जे इतर पक्षांकडे आहे. मित्र, जरूर माझ्याकडे ते सगळं नाहीये जे इतर पक्षांकडे आहे, पण माझ्याकडे जो जिगर काम करण्याचा आहे, जो अभ्यास आहे, तो यांच्यापैकी एकाही पक्षावाल्यांकडे नाहीये, हेही मी तुम्हाला निक्षून सांगतो. आणि त्यामुळे एकच विषय डोक्यात ठेवा की आपल्याला परिवर्तन घडवायचंय, आपल्याला आपलं काहीतरी चांगलं होईल अशा पद्धतीचे प्रयत्न करायचे. कोणीतरी खासदार होईल, कोणीतरी तिकडे जाऊन टुपक्या मिळवेल, कोणाचे तरी कार्यकर्ते पुन्हा धंदे चालू करतील, याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं नाहीये, चुकून पण नाहीये. हमारा हो गया था इस बार की तो हमारा जमने वाला. अरे तुम्हारा जमने वाला, लेकिन पब्लिक का क्या होने वाला है, इसका भी तो सोचना पड़ेगा ना भाई. तुम्हारा जमने वाला है, तुम बहुत हवा में है, ठीक है, लेकिन पब्लिक का क्या है? हम लोग तो परेशान है ना, हम लोगों का क्या क्या होना होने वाला है, हमको हमारा भी तो सोचना पड़ेगा, हमारा काम कैसे होगा ये भी तो हमारे को सोचना पड़ेगा. नहीं तो तुम क्या है, तुम वापस बैठ जाएंगे उधर ही, वापिस वही चालू सालाबादाप्रमाणे. अरे हे सालाबादाप्रमाणचे विषय करू करूच हे दिवस आले की दहा दहा दिवस पाणी येत नाही, पुन्हा तेच धंदे करायचे, कशासाठी करायचे? नको ते. मी तुम्हाला पुन्हा शब्द देतो, कन्नड प्रमाणे या शहराला सतत व्यवस्थित पाणी येईल याची खबरदारी सुद्धा मी घेणार आहे. हे.